nagpuraतील बहुचर्चित विनय पुणेकर हत्याकांडातील मुख्य आरोपी शार्प शूटर हेमंत शुक्ला अखेर पोलिसांच्या हाती लागला. हेमंत शुक्ला याला पंजाबच्या लुधियाना इथून ताब्यात घेण्यात आलं. आपल्या प्रेयसीचं मृतक विनय पुणेकर सोबत अवैध संबंध असल्याच्या संशयातून आरोपीनं गोळीबार करत तेवीस फेब्रुवारी रोजी त्याची हत्या केली होती आणि तेव्हापासून तो फरार होता.
छायाचित्रकार विनय पुणेकर यांची तेवीस फेब्रुवारी रोजी nagpurच्या राजनगर परिसरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. मात्र या हत्येप्रकरणी पोलिसांनी साक्षी ग्रोवर नावाच्या महिलेला अटक केली होती. तिचा प्रियकर हेमंत शुक्ला यानं विनय पुणेकरचा खून केल्याचं तिनं चौकशी दरम्यान सांगितलं होतं. मात्र घटनेपासून हेमंत शुक्ला फरार होता. हेमंत शुक्लाला आपली प्रेयसी साक्षी ग्रोवरचे विनय पुणेकर सोबत अवैध संबंध असल्याचा संशय होता आणि तिला मारण्याच्या इराद्यानं तो आधी nagpuraत तिला भेटला आणि त्यानंतर साक्षी त्याला विनय पुणेकरच्या घरी घेऊन गेली. हेमंत शुक्लानं जवळच्या रिव्हॉल्व्हरमधून दोन गोळ्या झाडून विनय पुणेकरचा खून केला आणि तिथून पळ काढला. यात साक्षी ग्रोवरनं त्याला पळून जाण्यात मदत केली होती. घटनास्थळावरून पळून गेलेल्या आरोपीचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी टिपले आणि त्यानंतरच पोलीस साक्षी ग्रोवरपर्यंत पोहोचले. या हत्येपासून nagpurpolice sharp shooter Hemant शुक्लाचा शोध घेत होते आणि पोलिसांना माहिती मिळताच पोलीस पथकानं हेमंत शुक्लाला पंजाबच्या लुधियाना इथून अटक केली.
याच्यामध्ये ही घटना फेब्रुवारीची फेब्रुवारीमध्ये झालेली होती. त्याच्या अनुषंगाने आपण गेले चार महिने आरोपीचा शोध घेत आहोत. त्याच्यामध्ये मुख्यतः दोन आरोपी आपण निष्पन्न केले होते. त्याच्यामध्ये साक्षी ग्रोवर म्हणून एक आरोपी आहे जी याच्यासोबत राहत होती किंवा यांचे संबंध होते असे आम्हाला तपासात निष्पन्न झाले आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या दोघांपर्यंत पोहोचल्यानंतर साक्षी ग्रोवर आता आता सध्या मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांडमध्ये आहे. त्या संबंधी एक आम्ही चार्जशीट पण दाखल झालेलं आहे आणि काही याचा आरोपीचा शोध आरोपीचा शोध घेत असताना आम्हाला त्या संदर्भामध्ये काही माहिती मिळाली, त्यांच्या नातेवाईकांच्या तो संबंधात असल्यास आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे सी डी आर असतील, त्यांचे लोकेशन असतील याच्या माध्यमातून त्या नातेवाईकांची चौकशी केली आणि त्याच्यातून आम्हाला आरोपीचं लोकेशन निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने लुधियाना पोलिसांच्या मदतीने आम्ही हेमंत शुक्लाला सध्या ताब्यात घेतलेला आहे आणि ट्रान्झिट वॉरंटवर ती त्याला आम्ही nagpurमध्ये घेऊन येत आहोत. याच्या अनुषंगाने आपल्याकडे जे त्याचा रेकॉर्ड बघितलं तर त्याच्यावरती एक तीनशे एकोणऐंशीचा पूर्वीचा गुन्हा दाखल आहे एम पी एम पी पोलीसमध्ये. वारंवार त्याच्यावर सर्वेलन्स ठेवून यापूर्वी तो दोन वेळा आमच्या नजरेआड झालेला होता की आम्ही त्या त्यापर्यंत पोहोचून सुद्धा आम्हाला तो मिळालेला नव्हता.
लुधियानात तो काही लपून होता, तर तो त्याचा नेटिव्ह आहे किंवा काही लोक मदत कर.
नाही, तो पूर्वी पण अमृतसर, लुधियाना, दिल्ली आणि बारिया या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. जिम ट्रेनर म्हणून काम करत होता. तसेच लेबर वर्कमध्ये तो ट्रान्सपोर्टेशनच्या वर्कमध्ये सुद्धा काम केल्याचं ते निष्पन्न झालेलं आहे.